चेतन वसंत बोरसे आहे. तर आजचा आपला विषय आहे लहान आकाराचे सेंद्रिय फार्म कशा पद्धतीने तयार करायचे. आज आपण शिकणार आहात आहोत लहान आकाराचे सेंद्रिय फार्म कसे सेट करायचे. जर तुम्ही नैतिक आणि पर्यावरणपूरक शेतीला पसंती देत आहात तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. योग्य ठिकाण निवडा. हे एक शांत सूर्यप्रकाश घेणारे ठिकाण असावे जेथे वारा, पाणी आणि मातीची स्थिती उत्तम असावी. मातीची तयारी मातीची तयारी कशी करावी? मातीचे पोषण आणि आरोग्य महत्त्वाचे आहे. त्यासाठी सेंद्रिय खत, शेण, कंपोस्ट वापरून माती तयार करा. त्यामुळे मातीतील जीवनसत्वांचा समावेश होईल. आता आता पिकांची निवड कशी करा? बा भाज्या, फळे आणि हर्ब्स आणि लहान फार्मसाठी उत्तम निवड असू असू शकतात. पिका पिकांच्या विविधतेमुळे रोगांचा प्र प्रकोप कमी होतो. कोणत्या सिंचन पद्धतीचा वापर करावा? सिंचन साठी टपक सिंचन पद्धतीचा वापर करावा. या पद्धतीने पाण्याचा वापर कमी होतो आणि प्रत्येक पिकाला आवश्यक पाणी मिळते. सेंद्रिय नियंत्रण पद्धती वापर करून कीटकनाशकाचा वापर टाळा आणि नैसर्गिक पदार्थ जसे की मिरी आणि लसूण हे कीटकना कीटक नियंत्रणासाठी उपयुक्त असू शकतात. तर मित्रांनो, तुम्ही देखील सोप्या आणि लहान एका लहान सेंद्रिय फार्म तयार करू शकता. त्या पद्धतीने निसर्गासोबत समन्वय साधू शकता. आपला शेतीचा प्रवास सुरू करा.